नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्लॉगमध्ये. तर आज नारळी पौर्णिमा होती आणि स्वरूपच्या स्कूलमध्ये रक्षाबंधन सेलिब्रेशन होतं. त्यासाठी आहे ना ट्रॅडिशनल ड्रेस घालायचा होता आणि एक राखी पाठवायला सांगितलं होतं. तर मी त्याला राखी पाठवली आणि श्रीषा बघा तिला घ्यायची आहे म्हणून कशी हातातून घेते आणि म्हटलं आता त्याचं आवरलं की आपण छान त्याला आहे ना हा ड्रेस घालूया. आणि आज मी त्याच्या ब्रेकफास्टसाठी आहे ना छान असा ड्रायफ्रूटचा लाडू केला होता आणि स्कूलचा टाईम झाला होता. आज स्वरूपचे पप्पा ऑफिसला गेले होते, त्यामुळे मला एकटीला सगळं करायचं होतं आणि श्रीषा काही खाली उतरत नव्हती, त्यामुळे एका हातात श्रीषाला घ्यावं लागत होतं आणि एकीकडे मला स्वरूपचं देखील स्कूलचं आवरायचं होतं. त्याचा टिफिन बॉटल मी बॅगेमध्ये भरली होती. आता फक्त त्याला ड्रेस घालून रेडी करून खाली आम्हाला घेऊन जायचं होतं. तर इथे बघा मी ड्रेस घालते, पण स्वरूपचं असं आहे ना, ड्रेस घातला की लगेच पळून गेला. मग मग त्याला परत मला पकडून आणावं लागतं की स्वरूप पावडर लावायची आहे. हे बघा, मग मी त्याला परत पकडून आणलं. म्हटलं स्वरूप आधी छान आवर आणि मग तू खाली खेळ. मग त्याला थोडासा राग आला आहे, म्हटलं असो, पण आता स्कूलची व्हॅन येईलच, त्यामुळे पटपट आवरायचं होतं. तर मी मस्तपैकी त्याला छान आवरलं, छान टिक्का लावला आणि खूप गोड दिसत होता. म्हटलं आहे ना आता आपण आहे ना छान फोटो काढूया आणि पप्पांना देखील पाठवूया, पप्पांना देखील दाखवूया की कसा दिसतोय म्हणून. तर बघा त्याचं कसा फोटो काढण्यासाठी तो रेडी झाला आहे. आणि श्रीषाला देखील बघा दादाबरोबर फोटो व्हिडिओ काढायचे आहेत. स्कूलचे व्हॅन यायचा टाईम झालाच होता. मग आम्ही ना खाली गेलो बिल्डिंगच्या गेटपाशी आणि थोडा वेळ खेळले, पाच मिनटं खेळले पोरं दोघंही आणि लगेचच बस आली. बस आली की लगेचच स्वरूप गेला आणि मी श्रीषाला घेऊन वरती आली आणि तिला पहिल्यांदा मी अंघोळ घातली. अंघोळ घातली की ती लगेच थोड्या वेळामध्ये झोपली. म्हटलं आता श्रीषा झोपली आहे ना तोपर्यंत आहे ना मला खूप कामं करायची होती. एकतर मुलांसाठी मला वरण भात किंवा काहीतरी त्यांना दुपारी लागतं म्हणून ते बनवावं. आणि हा ट्रायपोड काढला आहे मी आज. म्हटलं चला आज थोडीशी व्हिडिओ आपण शूट करूया. नेहमी मी मोबाईल ठेवूनच करते कारण का मुलं वगैरे ट्रायपोड घेतील, पण आज ट्रायपोड काढला आहे. हा माझ्याकडून पडला होता त्यामुळे थोडासा तुटला आहे, पण तो नीट केला आम्ही. तर म्हटलं आधी आहे ना स्वरूपसाठी आहे ना जे ड्रायफ्रूटचे लाडू बनवले होते पहिलं म्हटलं ते खाऊन घेऊया, कारण का खूप सारी कामं करायची आहे, काही खाल्लं नव्हतं. म्हटलं पहिलं आधी पाणी आणि एक दोन लाडू खाऊन घेऊया. तर मी इथे थोडा वेळ बसली एक पाच दहा मिनटं श्रीषा झोपल्यानंतर आणि पहिलं म्हटलं घरातला पसारा आव आवरून घेऊया. सोफ्यावरती खूप घाण झाली होती. मी स्वरूप स्कूलमध्ये गेल्यावरतीच घर आवरायला घेते, कारण का त्याचं आवरायचं देखील असतं, नंतर मग घर आवरलं की बरं पडतं. तर इथे पटापट मुलांची खेळणी वगैरे मी आतमध्ये ठेवली आणि इथे बरेच त्यांनी ना असं पसारा काढून ठेवला होता. आणि मला ना घर आवरताना ना हा वॉलपेपर दिसला, तर म्हटलं माझ्या डोक्यात एक आयडिया आली की हा बेसिंग खालचा एरिया आहे ना खूप काळा झाला होता, त्याला कलर करण्याखेरीज दुसरा कुठला पर्यायच नव्हता, कारण का कितीही क्लीन केलं तर ते जाणारच नाही आहे.
पावसाळ्यामध्ये ना बेसिंगखाली किंवा किचनकडे ना असं काळं होतं आणि ते खूप घाण वाटतं. तर म्हटलं हा वॉलपेपर आहे तर आपण छान हा वॉलपेपर त्याला लावूया, जेणेकरून छान वाटेल. ॲटलिस्ट कलर देईपर्यंत तरी हा एरिया जरा व्यवस्थित वाटेल. कारण का घरामध्ये फक्त हा एरिया आहे ना, ज्यावेळी पावसाळा सुरू होता ना नेहमीच असं होतं की तिकडे आहे ना कलर देखील निघतो आणि असं बेसिंगच्या बहुतेक पाण्यामुळे वगैरे ओलाव्यामुळे आहे ना असं खराब होतो. तर मी जो वॉलपेपर आहे ना हा घरातच होता, ऑनलाईन हा दोनशे अडीचशे रुपयेपर्यंत मिळून जातो आणि खूप मोठा भेटतो. जर तुमच्या इकडे देखील आहे ना बेसिंगच्या इथे किंवा वॉशरूम किंवा किचनला वगैरे जर असे काळे डाग वगैरे असतील पावसाळ्यामध्ये, मुंबईमध्ये मोस्ट ऑफ असं होतं, तर हा एकदम उत्तम पर्याय आहे. अगदीच कमी किमतीत हा वॉलपेपर भेटतो आणि दिसायला देखील छान वाटतं. तर मी एका वॉलला आहे ना क्लीन असं म्हणजे व्यवस्थित होतं त्यामुळे परफेक्ट लावलं, पण दुसऱ्या साईडला आहे ना नळ इथे अटॅच होता, त्यामुळे मी काय केलं थोडेसे त्याचे तुकडे तुकडे करून असं व्यवस्थित थोडं लावण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्याकडून काही एवढं परफेक्ट झालं नाही आहे. काय होतं माहिती आहे का, कुठलंही काम करत असेल ना आणि श्रीषा झोपली असेल ना तर सतत मला असं वाटतं अरे बाबा श्रीषा उठली का काय, आणि किंवा दुसरा जरी कोणाचं बिल्डिंगमध्ये ना बाळ रडण्याचा आवाज आला ना तर मला सतत असं जाणवतं बहुतेक श्रीषा उठली आहे. तरी मी कसं बसं हे लावलं आहे ने आधीपेक्षा तरी बरं दिसतंय ह्याचं समाधान होतं आणि थोडं बरं वाटतंय. म्हटलं आता सणासुदीला आहे ना जरा छान वाटतंय, उद्या रक्षाबंधन आहे, उद्या मम्मी पप्पा आणि गेस्ट पण येणार होते, म्हटलं जरा थोडं तरी बरं वाटतंय. दिवाळीमध्ये तर कलर द्यायचाच आहे तोपर्यंत तर ठीक आहे म्हटलं असू दे. त्यानंतर जे मी काम सोडून गेली होती म्हणजे सोफा आवरण्याचं ते आवरून घेतलं, कारण का मुलं एवढे घाण करतात, चुरमुरे वगैरे किंवा काही खायला दिलं ना ते सगळं ह्या सोफ्यामध्ये ना असं मध्ये अडकून पडतं. त्यामुळे मी काय करते सोफा कवर पूर्ण असं लूज वगैरे करते, म्हणजे जेणेकरून काय होतं ते सगळं कचरा वगैरे असेल ना तो निघतो आणि त्यानंतर व्यवस्थित मी पॅक करून घेते. तर हा फ्लिपकार्टवरून मी सोफा कवर मागवलेला आहे आणि आत्तापर्यंत ऑनलाईन ज्या गोष्टी मी मागवल्या होत्या ना त्यामध्ये सगळ्यात बेस्ट म्हणजे हा सोफा कवर आहे. दिसायला देखील खूप छान दिसतो आणि शिवाय ह्याची किंमत देखील फार कमी आहे. मला तर असं वाटलं की सोफा कवर वगैरे बनवायचं म्हटलं तर कमीत कमी चार पाच हजार लागतील, पण हा सोफा कवर मला फक्त साडेचारशे ते पाचशेच्या दरम्यान भेटलेला आहे आणि क्वालिटी पैशाच्या मानाने खूप छान आहे. एक वर्ष जरी टिकला ना तरी खूप छान आहे. तर मी व्यवस्थित सगळं क्लीन केलं आणि छान सोफा कवर लावला त्या आणि त्यानंतर वरती जी मुलांनी कचरा वगैरे होता ना तो खाली टाकला आणि म्हटलं घर झाडून घ्यावा, कारण का आज ज्या झाडून फरशीसाठी ताई येणार होत्यात ना त्यांना थोडा लेट येणार होत लेट होणार होता. त्यामुळे म्हटलं चला आपण थोडंसं घर आवरून घेऊया, कारण का किचनमध्ये आणि बरीच घाण होती. आणि म्हटलं आता श्रीषा झोपली तर साईड बाय मला जेवणसुद्धा करायचं होतं. तर पटकन मी कुकर लावला. कुकर लावताना मी काय करते नेहमी आहे ना गरम पाण्यामध्ये ना असं लिंबू खाली ठेवते, जेणेकरून आहे ना कुकर खराब होत नाही. त्यानंतर डाळ शिजवताना टॅमॅटो मिरची टाकून घेते आणि कुकरची शिट्टी झालीच की श्रीषा उठली, देवपूजा देखील करून घेतली.
तर इथे श्रीषाची देखील छान झोप झाली होती आणि इथे माझा कुकर देखील लावून झाला होता. तर मुलांना आहे ना वरण भात असं आवडत नाही, त्यांना फक्त नुसता भात किंवा नुसतं वरण वगैरे प्यायला असं आवडतं. तर मी इथे भांडे पडले होते, म्हटलं आता ते ताई आल्यावरती धुणार होते, त्यांना लेट झाला होता. तर इथे ना श्रीषाला आहे ना मी भात दिला होता, तर ती छान आहे ना तिला मी बर्ड्स असं चिवचिव म्हणून ती आहे ना छान असं बघत होती आणि खात होती. म्हटलं आता स्वरूप देखील येईल तोपर्यंत आपण छान वरण करून घेऊया. सकाळी स्वरूपच्या पप्पांसाठी आणि स्वरूपसाठी मी चपाती भाजी करून दिली होती, तर ती देखील होती माझ्यासाठी. आणि म्हटलं आता दुपारच्या जेवणासाठी मुलांना वरण भात करून ठेवावा, कारण का श्रीषा आणि स्वरूपला आहे ना सारखी अशी भूक लागली ना की जेवण वगैरे दिलं की बरं पडतं त्यांना, नाहीतर काहीतरी फ्रूट बिस्किट हे दिवसभर चालू असतं. थोडंसं जरी वरण भात दिलं की पोट भरतं. तर इथे मस्तपैकी मी छान अशी फोडणी दिलेली आहे तेलामध्ये, जिरी मोहरी लसूण कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे तेलामध्ये आणि मिरची टाकून घेतल्या, हळद टाकून घेतली आणि जी वरण भात आहे ना मी थोडंसं जास्त कुक करून घेते. लहान मुलं जर घरात असतील ना तर असा अशा प्रकारे जास्त भात चिकट आणि मी डाळ देखील जास्त कुक करते, त्यामुळे मुलांना आहे ना खायला बरं पडतं. भात अगदी कोरडा करत नाही आहे मी. त्यानंतर मस्त वरण केलेलं आहे आणि छान अशी उकळी येऊन दिली आहे. आणि मी वरण करत असताना श्रीषा माझ्याकडे आहे ना सारखी येत होती की मम्मा मला उचलून घे, आणि मग तिने अखेर आहे ना मी घेतले नाही म्हणून ट्रॉलीमधून एक डब्बा काढला आणि त्या डब्यामध्ये होते ऑर्गॅनिक गूळ आणला होता. तर मग मी म्हटलं चला आता तिने गूळ आणलेलाच आहे, तर मी एक गुळाचा खडा टाकला आणि चिंच टाकली. तर माझी मम्मी आहे ना वरण बनवताना नेहमी असं चिंच गुळाचं वरण बनवायची, त्यामुळे ना आंबट गोड अशी चव खूप छान लागायची. आणि खरंच मला आहे ना दुसऱ्या कुठल्याही जेवणापेक्षा ना गरम गरम वरण भात आणि सोबत लोणचं आणि जर पापड असेल ना तर एकदम मस्त. खरंच ह्या जेवणाची सर कुठल्याही जेवणाला नाही आहे. तर छान असं मस्तपैकी वाफाळतं वरण भात रेडी झाला होता. तर सकाळची आधी चपाती भाजी होती, म्हटलं आधी ती खाऊया, जर ती नाही खाल्ली तर ती तशीच शिल्लक राहील, अन्न वाया जाईल. त्याआधी मी काय केलं, जी चपाती भाजी होती ती खाल्ली. भाजी भरपूर शिल्लक होती, ती मला संपवायची होती कारण का परत कोणीच खाणार नव्हतं. त्यानंतर बघता बघता आहे ना तीन वाजत आले आणि जेवण झाल्यानंतर लगेचच मी श्रीषाला रेडी केलं. तर हा बेल्ट आहे ना स्वरूपने घेऊन आलेला आहे श्रीषासाठी आणि ती फक्त आहे ना स्वरूपला आणायला जातानाच घालते, इतर वेळेस लगेच काढून टाकते. तर बघा किती छान वाटत होता. आजकाल आहे ना दादा आहे ना कुठल्याही गोष्टी आवडेल ना, मम्मा हे श्रीषासाठी बेल्ट घे, मम्मा हे श्रीषासाठी घे, तर त्यांनी घेऊन आलेला आहे. तर आम्ही खाली आलो बिल्डिंगच्या इथे आणि म्हटलं आता थोड्याच वेळात गाडी येईलच. तर असा होता आजचा माझा स्वरूप स्कूलला गेल्यापासून तो येईपर्यंत पूर्ण दिवस. आता स्वरूप आल्यानंतर आहे ना स्वरूपने पहिला माझ्या हातात बॅग दिली आणि श्रीषाला उचलून घेतलं. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.